भक्तांची सोय करण्यासाठी सगळ्यांची भावना लक्षात घेता कमीत कमी तीस ते चाळीस लाख रुपये खर्च येण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे विकास कामासाठी तीनशे सत्त्याण्णव कोटी निधी मंजूर केला आहे, त्याचप्रमाणे या याच्यासाठी अध्यक्ष महोदय, या कार्यक्रमासाठी दरवर्षी अर्थमंत्र्यांनी आता सध्याची परिस्थिती बघता जास्त मोठ्या प्रमाणात लोक येण्याची शक्यता लक्षात घेऊन तीस ते चाळीस लाख रुपये जो खर्च अपेक्षित आहे, तुळापूर ग्रामपंचायतीला चाळीस लाख रुपये उपलब्ध शासनाने करून द्यावेत अशी माझी विनंती आहे.
सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके साहेबांनी गेल्या आठवड्यात माझ्याकडे ती मागणी केली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्याच वेळेस मी त्याला मान्यता दिली. पैशाची काही अडचण नाही, तशा पद्धतीचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. परंतु मी माऊलीलाच एकट्याला सांगितलं होतं, जयंतरावांना माहिती नव्हतं म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. परंतु आधीच माऊलींच्या आग्रहाखातर आणि शिव शं म्हणजे शंभू महाराजांच्या सगळ्या भक्तांच्या आग्रहाखातर मी ते काम केलेलं आहे आणि पुढेही पैसे त्या ठिकाणी ठेवले जातील.